नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आपल्या देशातल्या प्रत्येक हिंदूचा आवडता रंग म्हणजे भगवा, आणि भगवा झेंडा म्हणजे ज्या ठिकाणी जाऊन नतमस्तक व्हावं, ज्याचा ज्याचा आदर्श ठेवावा, ज्याच्यासाठी लढावं असा भगवा ध्वज. तर आपल्या येथील एका राजकीय शहाण्यानी भगव्या रंगाच्या ध्वजाला भगवं फडकं असं संबोधलं आहे, हिणवलं आहे. ही आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे रिकामं मडकं म्हणतंय भगवं फडकं. रिकामं मडकं म्हणतंय भगवं फडकं. ऐका तर, गोष्ट ज्योतीसारख्या फडकणाऱ्या एका फडक्याची, कच्च्या रिकाम्या मडक्याची, बुद्धिभ्रष्ट सडक्याची. शिवरायांपासून कट्टर हिंदूच्या मनातल्या भगव्याची, भगवं फडकं म्हणून हिणवणाऱ्या एका नागव्याची. हेच ते फडकं ऊर्जा देत लहरणारं, वाऱ्यावर डोलणारं. भगवं फडकं म्हणजे काय शेवटी? हेच ते फडकं ऊर्जा देत लहरणारं, वाऱ्यावर डोलणारं, प्रत्येक मावळ्याला शौर्य धैर्य चैतन्य देत बोलणारं. विनाशकाले विपरीत बुद्धी हमखास झाली आहे या नेत्याला. विनाशकाले विपरीत बुद्धी हमखास झाली आहे. हिंदुत्वाची मनाची मेंदूची शुद्धी नक्कीच गेली आहे. अरे मूर्खा, अनेक जण झुंजले आहेत बेभान होऊन. त्याला काय सांगावंसं वाटतंय? अरे मूर्खा, अनेक जण झुंजले आहेत बेभान होऊन, इदम न मम राष्ट्राय स्वाहा सारखं राष्ट्रगान गाऊन. भगव्याचा विश्वासघात करताना हिरवा श्वास झाला. भगव्याचा विश्वासघात करताना हिरवा श्वास झाला. हिंदू ॲलर्जीचा देशद्रोही दुकानदार आता बास झाला. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर ग्रुप्सवर मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.